2-3 दिवसांपासून एका चर्चेला उधाण आले. ती चर्चा म्हणजे 2 डिसेंबर नंतर काय होणार आहे. त्याचं कारण ठरलंय ते म्हणजे भाजप प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांचे एक विधान. कणकवलीतल्या रडारबाबत प्रश्न विचारल्यानंतर चव्हाण माध्यमांसोबत बोलताना म्हणाले की 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे. खरं तर रवींद्र चव्हाणांची शैली म्हणजे बोलणं कमी आणि काम जास्त. आपल्या भाषणातून, मुलाखतीतनं ते कधी आक्रमक बोलत नाहीत. त्यामुळे रवींद्र चव्हाणांचे हे विधान अधिक गंभीरपणे पाहिलं जाते. विशेष म्हणजे रवींद्र चव्हाणांची तक्रार घेऊन eknath shinde थेट दिल्लीला गेले होते. त्यानंतर आठवडाभरातच थेट 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे हे विधान आल्याने ते महत्त्वाचं ठरतंय. शिवाय इतकं मोठं विधान ravindra chavan हे देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांच्यासोबतच्या चर्चेशिवाय करणार नाहीत हे सुद्धा तितकंच खरं आहे. साहजिकच 2 तारखेनंतर नेमकं काय घडणार आहे, शिवसेनेत तिसरी फूट पडणार आहे का, की eknath shinde सत्तेबाहेर जाणार आहेत, की यातलं काहीच होणार नाही, आणि हे सगळं होण्यासाठी 2 तारखेची वाट का पाहिली जाते, समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी Gangadhar Gadade. आता 2 तारखेला नेमकं काय आहे, तर 2 तारखेला राज्यातल्या नगर परिषदांच्या निवडणुकांचं मतदान झाले. 2 तारखेनंतर म्हणजे नगर परिषदेचे मतदान पार पडल्यानंतर कोणकोणत्या निवडणुका आहेत, तर यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. याशिवाय राज्यातल्या जवळपास सगळ्याच महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये मुंबईसह मुंबई परिसरातल्या ठाणे, kalyan dombivli, नवी मुंबई, उल्हासनगर यांच्यासह छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे अशा महापालिका आहेत. आता याच महापालिकांचं नाव घेण्याची गरज काय आहे, म्हणजे इथल्या अनेक महापालिकांमध्ये शिंदे गट आणि भाजप यांची ताकद तुल्यबळ आहे. त्यामुळे इथे युती करून हे दोन्ही पक्ष लढणार आहेत की स्वतंत्रपणे एकमेकांच्या विरोधात लढणार आहेत, हा महत्त्वाचा मुद्दा चर्चेला येतो. अर्थात त्यासाठी 2 डिसेंबरची आणि नगरपालिकांच्या मतदानाची वाट पाहण्याची काहीच आवश्यकता दिसत नाही. पण मग रवींद्र चव्हाणांनी या तारखेचाच दाखला नेमका का दिलाय, तर त्याचं कारण आहे ते म्हणजे तळ कोकणातला हा थोडक्यात समजून घ्यायचा झाला तर सिंधुदुर्ग म्हणजे नारायण राणेंचा बालेकिल्ला. इथे केसरकर ते लियाचे विरोधक राणेंच्या विरोधात पेरले गेले, पण मोठ्या राण्यांच्या समोर सगळ्यांनी माना टाकल्या. हेच सत्य वरच्या बाजूला म्हणजे रत्नागिरी सामंत बंधूंचं प्रस्थ वाढलं आणि त्यांनी सुद्धा नारायण राण्यांना विरोध करण्याचं धोरण स्वीकारलं. पण आज वरच्या राजकारणात नारायण राणेंना थेट लढणं अशक्य ठरतं. मागच्या लोकसभेत सामंत बंधूंनी राणेंना डावलण्याचे प्रयत्न देखील केले, पण राणे निवडून आले. आता या समांतराचं दुसरं राजकारण घडत होतं ते राणे कुटुंबातच. नितेश राणे भाजपमधून राज्याच्या राजकारणात मातंबर ठरू लागले, स्वतःची हिंदुत्ववादी इमेज सुद्धा तयार करू लागले.
पण राजकारणात नितेशपेक्षा सिनियर असणारे निलेश राणे मात्र मागे पडत होते. निलेश राणेंना मानणारा एक वर्ग सुद्धा होता, त्यांना सुद्धा आपण बॅकफुटला पडत असल्याची भावना त्यांच्या मनात तयार होत होती. आता इथे निलेश राणेंच्या खांद्यावरती हात ठेवला तो एकनाथ शिंदेने. त्यांनी निलेश राणेंना तिकीट दिलं आणि तब्बल 10 वर्षांनी निलेश राणेंच्या अंगाला गुलाल लागला. दरम्यानच्या काळात सामंत आणि चव्हाण यांची जोडी पालकमंत्री म्हणून राणेंचे महत्त्व कमी करत होती. त्यातूनच चव्हाणांनी कुठल्याही परिस्थितीत कणकवली शिंदेसोबत युती करायची नाही हे धोरण स्वीकारलं. त्याचं खरं कारण राणेंच्या घरात फूट पाडण्याची रणनीती आहे हेच बोलणं गेलं. याला उदय सामंत यांचं देखील बळ होतं असं सांगण्यात येतं. आता त्यातूनच ही धुसफूस वाढली आणि निलेश राणे एक प्रकारे राणे कुटुंबात बाहेर पडले. सांगायला आता शिंदे गट विरुद्ध भाजप असं सांगण्यात येत असलं तरी इथं सामंत चव्हाण यांच्या समीकरणातलं राणेंच्या घरात पडलेली फूट आणि नितेश राणेंना आपल्याकडे खेचून घेणं हेच राजकारण झाले असं बोललं जातंय. असं तर 2 तारखेनंतर काय घडणार आहे? फूट होणार आहे का की शिंदे बाहेर पडणार आहे का? मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे या चव्हाणांच्या स्टेटमेंट मागचं मुख्य कारण कणकवलीची इलेक्शन इतकंच आहे. असं असलं तरी त्याचं विधान हे पूर्ण युती संदर्भात होतं, त्यामुळे राज्यातल्यावर सुद्धा याचा फरक नक्कीच पडणार आहे हे कन्फर्म आहे. आता या तळ कोकणातल्या राजकारणातच आपल्याला भविष्यातली समीकरण दिसतात, ती म्हणजे चव्हाण आणि उदय सामंत यांचं असणारं साटलोटं. एकीकडे सिंधुदुर्गात शिवसेना शिंदे गट आणि भाजप एकमेकांच्या विरोधात लढतात, पण त्याच वेळीच रत्नागिरीत मात्र शिंदे गट आणि भाजप यांची युती आहे. भाजपने इथं कुठलाही आक्रमकपणा न दाखवता सामंत म्हणतील तेच धोरण स्वीकारेल. एकीकडे eknath shinde यांच्यासाठी निलेश राणेंनी घरचा विरोध स्वीकारला, पण दुसरीकडे eknath shinde यांचा उजवा हात असणार समजल्या जाणाऱ्या उदय सामंतांनी मात्र रवींद्र चव्हाणांसोबत सहानुभूतीचं धोरण स्वीकारलंय. अर्थात शिवसेनेतली तिसरी फूट उदय सामंत यांच्या नेतृत्वात होणार अशा ज्या काही चर्चा होतात त्यांची पेरणी इथेच झालेली आहे असं म्हणायला या समीकरणांमुळे शंका राहते. आता तळ कोकणातनं आपण जातोय ते मुंबई परिसरातल्या राजकारणाकडे. रवींद्र चव्हाणांना eknath shinde नको आहेत, पण ते कुठे नको आहेत तर कल्याण डोंबिवली महापालिकेत या व्यतिरिक्त इतर मुंबई परिसरातल्या इतर महापालिकांमध्ये देवेंद्र फडणवीसांना सुद्धा eknath shinde नको आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आहे म्हणजे इथली विकास कामं आणि येणारा निधी. मुंबई ही एक महापालिका झाली, पण मुंबई परिसरातल्या नवी मुंबई, ठाणे, पनवेल, kalyan dombivli, मीरा भाईंदर, वसई, विरार, भिवंडी अशा 7 महानगरपालिका आहेत.
या महानगरपालिकांमध्ये काहीही करून शिंदेंना बाजूला ठेवणं हेच भाजपचं आजचं टार्गेट आहे. त्यापैकी ठाण्यांमध्ये शिवसेना शिंदेंना डावलता येणार नाही, पण ठाणे वगळता इतर कुठल्याही महापालिकेत शिंदेंना घुसू न देणं भाजपसाठी महत्त्वाचं आहे. आता या मागचं एक कारण म्हणजे या परिसरातले डेव्हलपमेंट प्रोजेक्ट किंवा विकास काम हे आहेच. याशिवाय मतदारसंघ पुनर्रचनेनंतर वाढणारी आमदार खासदारांची संख्या हे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे भाजपसोबत या भागातल्या महानगरपालिकांमध्ये शिंदे गटाचा शिरकाव झाला तर एकनाथ शिंदेंचं वर्चस्व आणि आर्थिक रसद कायम राहते. सध्या ती तोडणं हा भाजपचा प्रमुख अजेंडा आहे असं बोललं जातंय. आता दुसरीकडे काहीही करून प्रसंगी तडजोड स्वीकारून महापालिकांमध्ये युती सत्ता मिळवण्याचा अजेंडा eknath shinde यांचा आहे. सध्या तरी भाजपच्या विरोधात लढण्यासाठी ते तयार नाहीत आणि जर लढलेच तर ठाणे महानगरपालिकेव्यतिरिक्त हातात इतर काही येणार नाही याची जाणीव त्यांना आहे. पर्यायाने eknath shinde आणि पॉवर दाखवण्याचा प्रयत्न करतायत. अमित शहांकडं तडजोड करून घेणं या पलीकडे त्यांच्या सुद्धा हातात काही आहे असं म्हणता येत नाही. पण ही सगळी बार्गेनिंग पॉवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित लढतात का काँग्रेस महाविकास आघाडीत सहभागी होणार की आपला स्वतंत्र लढण्याचा निर्णय कायम ठेवणार यावरती ठरणार आहे. एक तर मुंबई महापालिका भाजपसाठी प्रतिष्ठेची आहे, इथे शिंदेंना सोबत घ्यावंच लागणार आहे. तर शिंदे एकट्या मुंबईवरती आजूबाजूच्या 7 महानगरपालिकांची गणितं आखून आपली आर्थिक रसद कायम ठेवू शकतात. इथं राज ठाकरेंचं मूल्य काय असतं, सर्वेतनं ठाकरे कितपत जागा घेऊ शकतात यावरती भाजप आणखी समीकरणं आखेल. कारण ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मराठी फॅक्टर चालू लागला तर भाजपला एकनाथ शिंदेंची गरज भासणार आहे आणि याच आधारावर eknath shinde पुन्हा आपलं मूल्य वाढवत बार्गेनिंग करताना दिसतील. अर्थात 2 डिसेंबर नंतर काय होणार याची सुरुवात झाली आहे ती तळ कोकणातनं. इथे दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला दिसल्या. एक तर eknath shinde यांचा उजवा हात समजले जाणारे उदय सामंत यांनी रवींद्र चव्हाणांसोबत तडजोड केली आहे, तर याचा अर्थ eknath shinde गटात फुटीची बीज रोवली गेली आहेत. आणि इथेच आपापल्या दुसरी गोष्ट म्हणजे की दिसली आहे ती म्हणजे इथे निलेश राणे हे eknath shinde यांसाठी मैदानात उतरलेत. अशी माणसं सुद्धा शिंदेने टिकवून ठेवली आहेत. आता राहता राहिला विषय मुद्दा, eknath shinde बाहेर पडतील का, तर नाही, शिंदेंना बाहेर पडायचं नाही आणि अमित शहांना सुद्धा शिंदेंना सोडायचं नाहीये. कारण तसं झालं तर राज्यातलं देवेंद्र फडणवीसांचं महत्त्व वाढतं, याशिवाय केंद्रातल्या सहयोगी पक्षांना चुकीचा मेसेज जातो. पण हे जपत शिंदेंना मिळेल ती डॅमेज करण्याचं धोरण.
सुद्धा सोडायचं नाही आहे. त्यामुळे तिसरी फूट किंवा सत्तेबाहेर यापेक्षा तारीख तारीख म्हणत हे असंच चालू राहील आणि क्रमाक्रमाने एकतर शिंदे डॅमेज होत जातील किंवा आपली पकड मजबूत करत जातील असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, 2 डिसेंबर नंतर खरंच राज्यांमध्ये काही भूकंप होईल का? या फक्त चर्चाच राहतील? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तूर्तास धन्यवाद.